राज्यातील बहुतांश भागात तापमानात चढउतार सुरूच आहेत. यंदा Februaryतच उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. तापमान अनेक ठिकाणी पस्तीस अंशांच्या पुढे सरकलंय. आजही Solapur येथे छत्तीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर Niphad येथे नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील तापमानातील चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. उत्तर भारतातील अनेक भागात थंडीचा कडाका कायम दिसतोय, तर काही ठिकाणी तापमान वाढलेलं दिसतंय. म्हणजेच उत्तर भारतातही तापमानातील चढउतार कायम आहे. उत्तर भारतात बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीपर्यंत एकशे तीस नॉट्स ते एकशे चाळीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्याचे प्रभाव कायम आहेत. आज पंजाबमधील आदमपूर इथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी चार पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यातील किमान आणि कमाल तापमानातील तफावत कायम आहे. आजही सकाळी अनेक भागात चांगला गारवा जाणवला, मात्र दुपारी उन्हाचा चटका असह्य होतोय. दुपारच्या वेळी राज्यातील बहुतांश भागात तापमान वाढलंय. आज राज्यात सर्वात कमी तापमानाची नोंद Niphad येथील गहू संशोधन केंद्रात झाली. आज Niphad येथे नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान होतं, तर सर्वाधिक तापमान Solapur येथे छत्तीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअसवर होतं. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.